हॅलो फ्रेंड, मी ठेवत आहे कढई. आपण करणार आज हा हिरवा घेवडा. सोलून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कढई तापायला ठेवलेली आहे. मी यात घेतलेला आहे 10-12 मिरच्या, लसूण आणि हे कोथिंबीर. हे एक जीव करून मी वाटून घेणार आहे. आता आपली कढई तापत आलेली आहे आणि आपण हे बारीक पण करून घेतलेलं आहे. आता आपण कढईत तेल टाकून घेऊया, जेवढं लागते तेवढं भाजीला. साध्या आणि सोप्या पद्धतीने करणार आहे. आता आपलं तेल तापत येते. आता आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊया तेलामध्ये. आता आपली जिरे मोहरी पूर्ण अशी तडतडायला लागली. आता आपण हा मिरचीचा खरडा टाकून घेणार आहे. लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे तिन्ही वस्तू मी एकजीव करून घेतलेला आहे. आता आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची तेलामध्ये आणि पूर्ण एकजीव करून घेऊया आपण. आपलं छान अशी मिरची परतून होते. आता आपण त्याच मिरचीमध्ये मीठ टाकून घेऊया, जेवढं भाजीला लागते तेवढं, म्हणजे ठसका उठणार नाही. साधी आणि सोपी पद्धत आहे. मिरची कच्ची घेतल्यामुळं पूर्ण तेलामध्ये छान अशी बारीक गॅसवर भाजून घेऊया आपण, म्हणजे आपला कच्ची वाटणार नाही. छान अशी भाजायला लागली आपली मिरची, पाहून घ्या. कलर चेंज झालाय मिरचीचा पूर्ण. आता आपण हा घेवडा पूर्ण टाकून घेऊया. आता आपण हलवून घेऊया.
आता आपण एक जीव चांगला अजून करून घेऊया. आता आपण ह्याच्यावर ताट झाकून घेऊया, म्हणजे आपली शेंग वाफलेल छान. आता आपण झाकण ठेवूया याच्यावर. आता आपण उघडून एकदा हलवून घेऊया. छान असं मिठाचं पाणी सुटायला लागले आपल्या भाजीला. परत आपण झाकण ठेवून घेऊया. आता आपण उघडून पाहूया. छान असा वाफलेला आहे आपला घेवडा. आता आपण हा शेंगाचा कूट टाकून घ्यायचा. आता परत एकजीव करायचा मस्त असा. छान असा आपला घेवडा वाफलेला आहे. आता आपण परत एकदा झाक ठेवूया शेंगाचा कूट टाकल्यावर ना, म्हणजे शेंगाच्या कुटाला तेल सुटते छान असं. आता आपण उघडून पाहूया अजून एकदा. मस्त असा घेवडा आपला तयार होत आलेला आहे. आता आपण त्याच्यावर ती कोथिंबीर टाकूया थोडीशी. मस्त असा वास येतोय घेवड्याच्या शेंगाचा. आपला घेवडा तयार होत आलेला आहे छानपैकी. आता शेंगाचा कूट मस्तपैकी टाकलेला आहे भरपूर असा. कोणाला टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो पण टाकू शकता तेलामध्ये, पण मी टाकला नाही. मी हिरव्या घेवड्याला नाही टाकत. परत एकदा आपण झाकण ठेवूया, मस्त असं वाफलून घेऊया थोडासा.
बघू आपला घेवडा मस्त असा तयार आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते आपला घेवडा कशा पद्धतीचा झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तरी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पाहून घ्या आपला घेवडा अशा पद्धतीचा झालेला आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.